तीर्थदर्शन योजना चंद्रपुरातून 203 भाविक बौद्धगया येथे रवाना. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या दिनांक 14 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अंतर्गत दिनांक 5 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत तीर्थदर्शनाचे नियोजन करण्यात आले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण 203 लाभार्थी महाबोधी मंदिर बौद्धगया तीर्थदर्शनाकरिता पात्र करण्यात आले. आज चंद्रपुरातील सर्व लाभार्थी नागरिकांना आमदार देवराव भोंगळे यांनी शुभेच्छा दिल्या व रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. निवडणूक आधी जे शब्द ज्येष्ठ नागरिकांना दिला होता त्या शब्दाची पूर्तता आज या योजनेमार्फत होत असल्याचे प्रतिक्रिया आमदार देवराव भोंगळे यांनी दिली. 5 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चंद्रपुरातून रेल्वे निघाली व दिनांक 6 फेब्रुवारीला बौद्धगया येथे पोहोचणार आहे. तर दिनांक 7 फेब्रुवारीला रोजी लाभार्थ्यांना तीर्थदर्शनाचा लाभ मिळणार आहे. 7 फेब्रुवारीला रात्री सदर रेल्वे बौद्धगया येथून परतणार असून 9 फेब्रुवारी रोजी चंद्रपूर येथे पोहोचणार आहे. याप्रमाणे लाभार्थ्यांना तीर्थदर्शनाचा लाभ घेता येणार असल्याचे समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विनोद मोहतुरे यांनी माहिती दिली.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या अंतर्गत आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण 203 नागरिक हे आज बौद्धगयेसाठी रवाना झालेले आहेत. यासाठी शासनानं प्रत्येक ज्येष्ठ नागरिकावर 30,000 रुपयांपर्यंतचा खर्च केलेला आहे. यामध्ये त्यांची जाण्या येण्याची सोय तसेच तेथील सर्व राहणं, खाणं, पिणं या सर्व गोष्टींची सोय शासनाने केलेली आहे. आज सकाळी 10 वाजता ही ट्रेन नियोजित होती, मात्र थोडा उशीर झाल्याने आपल्या समाज कल्याण विभागामार्फत आपल्या संपूर्ण प्रवाशांची इथे थांबण्याची, सकाळी नाश्ता, जेवण तसेच सर्व सोय इथे करण्यात आली, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. आता प्रवासाला जाताना सर्व तीर्थयात्री हे अतिशय आनंदी होते. त्यांचा हा प्रवास सुखकर हो, त्यांच्या मनात इच्छा असलेली तीर्थयात्रा त्यांना घडो, हीच या सर्वांना या प्रसंगी मी कामना व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी लाभार्थी नागरिकांनी राज्याचे मुख्यमंत्री यांचे मनपूर्वक आभार मानले. ते म्हणाले की, काही कारणास्तव आम्ही तीर्थदर्शनाला जाऊ शकत नाही, मात्र आमच्या मनातील बाब या सरकारने ओळखत आमच्या तीर्थदर्शनाची जबाबदारी घेतली. आज आम्ही दर्शनाला जात आहोत.
महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या एक वर्ष आधी या राज्यातील ज्येष्ठांना त्यांच्या इच्छेने देवदर्शन व्हावं, तीर्थदर्शन यावं याकरिता तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली होती. त्या योजनेची या जिल्ह्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात अर्ज भरले होते.
नंतरच्या काळात आचारसंहिता लागली, योजना पूर्ण होऊ शकली नाही. अनेकांना वाटलं की निवडणुकीच्या पूर्वीचं आश्वासन आहे, बहुतेक सरकार पाडणार नाही. परंतु हे सरकार जनतेचं सरकार आहे. जनतेला दिलेला प्रत्येक शब्द हे सरकार पाळणार आहे. आणि म्हणून आताचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेला शुभारंभ झाला. आज चंद्रपूर जिल्ह्यातून चंद्रपूर ते बुद्धगया असा तीर्थप्रवास आज या ठिकाणी होत आहे. या योजनेची सुरुवात आजपासून होत आहे. आज आमच्या जिल्ह्यातील असंख्य भाविक तीर्थयात्री या प्रवासाला चालले आहे. या सर्वांना मी शुभकामना देत आहोत. खरं तर या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून चांगल्या व्यवस्था करण्यात आल्या आहे. या ठिकाणी आमचे विभाग, समाज कल्याण विभागाचे जे अधिकारी आहे यांनी सुद्धा चांगल्या व्यवस्था या ठिकाणी केल्या. या ट्रेनमध्ये आमच्या विभागाचे काही लोक चालले. या तीर्थयात्रींची प्रकृतीची काळजी घेण्याकरिता डॉक्टर्स, नर्स, मेडिसिन यांच्या सर्व खानपानाची व्यवस्था, अशी संपूर्ण व्यवस्था हे सरकार करत आहे. आपल्याला आठवत असेल की सरकारने एका व्यक्तीच्या मागे 30,000 रुपये हे सरकार या ठिकाणी खर्च करत आहे. आणि निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलं होतं, शेवटी प्रत्येक ज्येष्ठांना वाटतं की मला भगवंताचं दर्शन व्हावं, पण कधी परिस्थिती आड येते, काही कौटुंबिक अडचणी असते, आम्ही जाऊ शकत नाही. पण आता मात्र सरकारने खरं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं आहे. म्हणजे गोरगरिबांना स्वतःच्या हक्काच्या घरापासून त्याला शुद्ध पिण्याचं पाणी, त्याला उज्ज्वला गॅस, त्याला 2 टाइमचं अन्नासाठी मोफत धान्य योजना, एवढंच नव्हे तर 5 लाखाचा विमा सुद्धा सरकारने दिला. पण यापुढे सरकारने जे समाजातले जे ज्येष्ठ आहे, ज्येष्ठांना देवाचे दर्शन व्हावं याकरिता तीर्थदर्शन योजना सुरू केली आणि आज या योजनेचा फायदा माझ्या जिल्ह्यातील हजारो आमचे भाविक या ठिकाणी घेत आहे. आणि याची सुरुवात ही बोधगयापासून होत आहे. ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी जन्मापासून तर त्यांचा जो पूर्ण प्रवास आहे, त्यांचं जे जीवन आहे, त्यांची जीवन यात्रा ज्या बोधगयापासून आम्हाला मिळते, आम्हाला प्रेरणा मिळते, त्या बोधगयाला आज आमचे दर्शनार्थी चालले आहे. मी या जाणाऱ्या सर्व दर्शनार्थींचं मनापासून त्यांचा शुभेच्छा देतो. त्यांनी अत्यंत चांगला प्रवास करून यावा. आमच्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा शुभकामना देतो. आणि या जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचे सुद्धा या जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं आभार मानतो.